फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाच्या पहिल्या टर्ममध्ये मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाची घोषणा केली, पण नाशिक जिल्ह्यातला सिन्नर आणि ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर तालुक्यात प्रचंड विरोध होऊ लागला. सत्तेत सोबत असलेल्या शिवसेनेनेही शेतकऱ्यांची बाजू घेतली आणि फडणवीसांची कोंडी केली. भूसंपादनाची प्रक्रिया विदर्भ मराठवाड्यातून सुरू झाली, टेंडर प्रक्रियाही सुरू झाली, मात्र नाशिक ठाणे जिल्ह्यात शहापूर तालुक्यात भूसंपादन ठप्प झालं. उद्धव ठाकरेंनी स्वतः शेतकऱ्यांच्या बाजूने असल्याचं जाहीर केल्यामुळे फडणवीस अडचणीत सापडले. मात्र फडणवीसांच्या साथीला एकनाथ शिंदे उतरले. एकनाथ शिंदेंनी या भागातल्या शेतकऱ्यांची प्रत्येक मागणी मान्य केली. वाढीव मोबदला, स्थानिकांना रोजगार, एक ना अनेक गोष्टी शेतकऱ्यांसमोर ठेवण्यात आल्या. उद्धव ठाकरेंची साथ नसतानाही या भागातलं भूसंपादन फडणवीसांनी यशस्वी करून दाखवलं. साथ होती एकनाथ शिंदेंची. समृद्धीची घोषणा झाली आणि या नव्या कोऱ्या रस्त्यावरून आज गाड्या सुसाट नागपूर ते मुंबई धावत आहेत. अशीच घोषणा शक्तीपीठ महामार्गाची झाली आहे आणि जमिनी न देण्यासाठी गावागावातून शेतकऱ्यांचे मोर्चे निघायला सुरुवात झाली आहे. सर्वाधिक विरोध हा पश्चिम महाराष्ट्रातून होतोय, तरीही हा महामार्ग पूर्ण करणारच असल्याचा पण फडणवीसांनी केला आहे. या महामार्गाच्या भूसंपादनासाठी फडणवीसांचा पॅटर्न नेमका काय आहे, कोणकोणत्या जिल्ह्यातून हा महामार्ग जातोय, कोणकोणत्या गावांना याचा फायदा होणार आहे, A to Z माहिती तुम्हाला या व्हिडिओत मिळेल. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. शक्तीपीठ महामार्ग तुळजापूर, कोल्हापूर, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ अशा 12 जिल्ह्यातल्या तीर्थक्षेत्रांना जोडणाऱ्या नागपूर गोवा महामार्गाला शक्तीपीठ नाव देण्यात आलं आहे. या सहा पदरी महामार्गाची लांबी एकूण 802 किलोमीटर आहे, तर खर्च 86,000 कोटींपेक्षा जास्त अपेक्षित आहे. आधी याची लांबी 760 किलोमीटर होती, पण पुन्हा एकदा सुधारित नोटिफिकेशन काढून 42 किलोमीटरचं अंतर वाढवण्यात आलं. 701 किलोमीटरच्या समृद्धी महामार्गाला आलेला खर्च हा साधारण 55,000 कोटी होता, म्हणजे समृद्धीपेक्षा जवळपास 31,000 कोटी रुपये या महामार्गाला जास्त लागणार आहेत. सर्वाधिक खर्च होतोय भूसंपादनासाठी. 12 जिल्ह्यातील 12,589 गट नंबरमधील शेतातून हा महामार्ग जाणार आहे. नागपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून हा महामार्ग जातोय. कोल्हापूर जिल्ह्यातील 60 गावातून तर सांगली जिल्ह्यातील 19 गावात भूसंपादन होणार आहे. कोल्हापुरातील शिरोळ, हातकणंगले, करवीर, कागल, भुदरगड, आजरा या तालुक्यातील 60 गावात भूसंपादन होणार आहे. महामार्गावर 26 ठिकाणांवर इंटरचेंज असतील, 48 मोठे पूल, 30 बोगदे आणि 8 रेल्वे क्रॉसिंग असतील. कोल्हापूरमधील अंबाबाई, तुळजापूरमधील तुळजाभवानी, नांदेडमधील माहूरची रेणुका देवी या 3 शक्तिपीठांना हा महामार्ग जोडणार आहे. परळी वैजनाथ, हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ, पंढरपूरचं विठ्ठल रखुमाई मंदिर, सोलापुरातील सिद्धरामेश्वर, अक्कलकोटमधील गाणगापूर, कारंजा लाड, नृसिंहवाडी, औदुंबर या 12 देवस्थानांना सुद्धा हा महामार्ग जोडला जाणार आहे.
कोणत्या जिल्ह्यातील कोणकोणत्या गट नंबरमधील शेतीचं भूसंपादन होणार त्याची अधिसूचनाही प्रसिद्ध करण्यात आली आहे. समृद्धीला जसा विरोध झाला होता तसाच विरोध शेतकरी भूसंपादनाला करतायत. शेतकऱ्यांच्या विरोधाची काही कारणं आहेत. रस्त्यावरील डोंगर पोखरून बोगदे निर्माण केले जाणार आहेत. अनेक ठिकाणी भर घालून छोट्या नद्या नाले बुजवले जाणार आहेत. शेतकऱ्यांबरोबर पर्यावरणाचाही विध्वंस होणार आहे. सध्याच्या जमिनी या जगण्याचं एकमेव साधन आहे. विशेषतः जमिनी यापूर्वीच गुंठ्यावर आल्यात. आता जमिनी संपादित केल्यास शेतकरी अल्पभूधारक अथवा भूमिहीन होऊ शकतात. काही जमिनी या बारामाही बागायती आहेत तर काही भविष्यात येणे होणार आहेत. विमानतळ, रेल्वे स्थानक, रेल्वे कोच कारखाना, साखर कारखाना, MIDC पासून जवळच्या अंतरावर या जमिनी आहेत, त्यामुळे त्याचं मूल्य दिवसेंदिवस वाढत आहे. उदाहरणार्थ परभणी जिल्ह्यातील या महामार्गाची लांबी 71 किलोमीटर आहे. पूर्णा, सोनपेठ, परभणी या 3 तालुक्यातील एकूण 31 गावातील 733 एकर जमिनीचं भूसंपादन होणार आहे. महामार्गात जात असलेली बहुतांश गावे सिद्धेश्वर, माजलगाव, जायकवाडी धरणाच्या लाभक्षेत्रात आहेत. सुपीक जमीन गेल्यानंतर शेतकरी कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. या महामार्गाला सर्वाधिक विरोध पश्चिम महाराष्ट्रातून होतोय आणि त्याचं कारणही तसंच आहे. कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विरोध केल्यामुळे यापूर्वी अधिसूचना रद्द करण्यात आली होती. मात्र प्रचंड बहुमताने सरकार आल्यानंतर फडणवीसांनी पुन्हा अधिसूचना जारी केली. कोल्हापूर तालुक्यातील ऊसाचं क्षेत्र असलेली शेती मोठ्या प्रमाणात या रस्त्यामध्ये जाते. सोलापुरातील सांगोला तालुक्यातून सांगली जिल्ह्यात या महामार्गाचा प्रवेश होईल. सांगली जिल्ह्यातील सुपीक जमीन सुद्धा ह्या महामार्गात जातीये. हा सगळा विरोध असला तरी संबंधित प्रभावित क्षेत्रातील सर्व आमदारांशी फडणवीसांनी चर्चा केली. एकाही आमदाराचा याला विरोध नसल्याचं फडणवीस म्हणाले. त्यामुळे समृद्धीच्या वेळी फडणवीसांनी जो पॅटर्न वापरला होता तोच पॅटर्न यावेळी वापरला जाणं अपेक्षित आहे. समृद्धीच्या वेळी एकनाथ शिंदे यांनी मोठी भूमिका निभावली. सर्व स्थानिक लोकप्रतिनिधींना विश्वासात घेण्यात आलं. शेतकऱ्यांच्या वाढीव मोबदल्यासह सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या. शक्तीपीठ महामार्गात जाणाऱ्या जमिनीसाठी 5 पट मोबदला मिळणार असल्याची माहिती आहे. चांगल्या रस्त्यांच्या बाबतीत अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी यांचा एक कोट आहे, ज्याचं उदाहरण नितीन गडकरी अनेकदा देतात. अमेरिका श्रीमंत आहे म्हणून आमचे रस्ते चांगले नाही आहेत, तर आमचे रस्ते चांगले आहेत म्हणून अमेरिका श्रीमंत आहे. हा कोट गडकरी अनेकदा बोलून दाखवतात. देशाचा झपाट्याने विकास व्हावा यासाठी चांगले रस्ते आवश्यक असतात. मात्र अमेरिकेचं उदाहरण आपल्याकडे लागू पडेलच असं नाही, कारण आपला देश हा कृषीप्रधान आहे. त्यामुळे फडणवीसांना शेतीचाही यात विचार करावा लागेल. शिवाय नागपूरमधून गोव्याला जाण्यासाठी आता जे 21 तास लागतात ते 10 तासांवर आणण्यासाठीही ताकद लावावी लागेल. शेतकऱ्यांचे नुकसान भरून काढायचं आहे आणि महाराष्ट्रातील शक्तिपीठांच्या विकासाचा मार्गही मोकळा करायचा आहे. या महामार्गाबद्दल तुमचं मत काय? हा रस्ता खरंच व्हायला हवा का? तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा.